जागा वाटपाबाबत बातमी. ठाणे, नाशिक, रत्नागिरी आणि संभाजीनगर पालघरच्या जागेवरून महायुतीमध्ये तिढा निर्माण होण्याची शक्यता आहे. या चारही जागा आपल्यात आहेत अशी भूमिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बोलवलेल्या बैठकीत घेण्यात आली आहे. तर कोणत्याही परिस्थितीत विद्यमान खासदारांवर अन्याय होऊ देणार नाही असा विश्वास देखील मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत व्यक्त केला आहे. दरम्यान आजच्या बैठकीत काँग्रेसचा एक मोठा नेता हा शिवसेनेच्या संपर्कात असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. काँग्रेसचे काही आमदार देखील संपर्कात असल्याचं त्यांनी सांगितलंय.
त्यांच्याशी सुद्धा त्यांना मी बोलून त्यांच्याशी चर्चा सुद्धा झालेली आहे आणि त्यांचं पुनर्वसन योग्य प्रकारे केले जाईल. त्याचप्रमाणे येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये सर्व आमदार यांची एक बैठक आयोजित करण्यात येणार आहे. त्यानंतर जिल्हाप्रमुखाची त्याच दिवशी जिल्हाप्रमुखाची सुद्धा एक बैठक आयोजित करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर जे मागच्या वेळेला विधानसभेच्या वेळेला असेल किंवा लोकसभेच्या वेळेला असेल, जे सेकंडवर होते, जे पडलेत, पराभूत झालेत, त्यांनाही बोलून त्यांच्याशी सुद्धा या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये चर्चा केली जाणार आहे.
साहेब, वंचितकडून मंगलदास बांदल यांना उमेदवारी देण्यात आली होती, पण सोशल मीडियावरती मेसेजेस व्हायरल होत होते, फडणवीसांसोबतचे फोटो होते, त्यामुळे पण भाजपच्या माणसांना उमेदवारी कशी दिली, त्यामुळे त्यांची उमेदवारी आता रद्द करण्यात आली.
खडसे साहेब, खडसे जे आहेत ते भारतीय जनता पार्टीमध्ये.
तो वंचितचा आपसातला प्रश्न आहे, त्याच्याबद्दल भाष्य करणं योग्य नाही.
तर कोणत्या जागेसाठी अग्रेसिव्ह, म्हणजे ठाणे असेल, पालघर, नाशिक असेल, रत्नागिरी असेल,
राज ठाकरे यांच्या
मुख्यमंत्र्यांनी शब्द काय दिले का या संदर्भात?
औरंगाबाद, या संदर्भात अग्रेसिव्ह आहे सर्व आमदार असं कळतंय. ही जागा शिवसेनाच मिळाली पाहिजे.
नाही, सर्व आम्ही ज्या जागा ज्याबद्दलचे आग्रह आहोत त्यात नाशिक आहे प्रामुख्याने, संभाजीनगर आहे, ठाणे आहे, पालघर आहे आणि आणखीन 1-2 जागा ज्या आहेत, कोकणातली जागा आहे, सिंधुदुर्ग, ती ज्या जागावर आजही आम्ही आग्रही आहोत. यावरचा तोडगा मला वाटतं आज किंवा उद्यापर्यंत निघेल.
राज ठाकरे यांच्या गुढीपाडवा मेळाव्याचा टीजर 2 दिवसापूर्वी प्रकाशित झाला होता.
पण काही जणांनी तर प्रचाराला तिथे सुरुवात देखील केली आहे.
त्यामध्ये राज ठाकरे यांनी असं म्हटलेलं आहे की जे काय घडलंय ते मला गुढीपाडवा मेळाव्यामध्ये तुम्हाला सांगायचं आहे. आणि आज तुम्ही मुख्यमंत्र्यांचा निरोप घेऊन राज ठाकरे यांच्या भेटीला गेला होता. काय एकूणच चर्चा झाली आहे? राज ठाकरे नाराज आहेत का?
नाही, राज ठाकरे साहेबांना मी भेटायला गेलो होतो, त्यांच्याबद्दल माझे जे काही असलेले पूर्वीचे संबंध आहेत, जेव्हा राज ठाकरे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर शिवसेना प्रमुखाबरोबर यायचे त्यावेळेला त्या दौऱ्यामध्ये मीही त्यांच्याबरोबर असायचो, म्हणून असलेलं नातं हे आजही आमचं कायम आहे. म्हणून शिवसेना प्रमुख जे म्हणायचे की मनभेद नसावेत, त्या पद्धतीने आज मी राजसाहेबांची भेट घेतली. त्यावर राजकीय थोडी बहुत चर्चा, कसं चाललंय, काय चाललंय, ह्या सगळ्या चर्चा झाल्यात, परंतु कुणाचा निरोप घेऊन किंवा कुणाबद्दल बोलण्यासाठी मी गेलो नव्हतो.